हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर एकतीस ऑगस्टला शनी प्रदोष आहे. आपल्याला माहिती आहे महिन्यातनं दोन प्रदोष येतात. तर प्रदोष काळात आपल्याला महादेवांची, शनी महाराजांची सेवा करायची असते आणि ती प्रदोष काळात करायची असते. ती खूप जास्त फळाला येते. त्याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं, आपल्याला माहिती आहे. शिवपुराणात सुद्धा हे सांगितलं गेलेलं आहे की प्रदोष काळी महादेवांची सेवा केलेलं खूप फलदायी जाते. तर आज त्याबद्दलच मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही जर माझा नवीन आज हा पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला अतिशय छोटीशी माहिती देणार आहे, ती म्हणजे शनिवारी प्रदोष आहे. तर शनिवारी प्रदोष आहे तर तुम्हाला सेवा करायची आहे, पण राशीनुसार आपण कशा सेवा करायच्या आहेत म्हणजे प्रत्येकाच्या राशीनुसार प्रत्येकाची रास वेगवेगळी असते. तर राशीनुसार तुम्ही कशा पद्धतीने सेवा करू शकता, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, कुठेही स्किप करू नका. तर सगळ्यात पहिली रास आहे मेष. मंगळ हा मेष राशीचा स्वामी आहे, त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी शनी प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांची शिवलिंगाची पूजा करावी आणि त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. काळे कपडे, काळे उडीद, काळे तीळ किंवा काळ्या चपला किंवा काळे बूट, काळी छत्री, काळ्या रंग रंगाचं कुठलंही दान करावे. महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. नसेल शक्य तर घरी तुमची शिवपिंड असेल त्याच्यासमोर बसून केलं तरी देखील चालेल. जास्तीत जास्त मंदिरात करण्याचा प्रयत्न करा. दुसरी रास आहे वृषभ. शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी आहे, त्यामुळे या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी गंगाजल घ्यायचं थोडं, त्यात काळे तीळ टाकायचे आणि त्याच्याने महादेवांचा अभिषेक करायचा आणि त्यानंतर शनिदेवांना काळे तीळ अर्पण करायचे. आणि जर तुमच्या घरात फिश टँक असेल तर माशांना तुम्ही काहीतरी खाऊ घालू शकता. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर शनिदेवांची पूजा करावी, म्हणजे शनी मंदिरात जावे आणि तिथे बसून शनी चालिसा याचे पठण करावे. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, यामुळे या दिवशी कर्क राशीच्या लोकांनी सावली दान करणे खूप शुभ मानले जाते. आता सावली दान करणे म्हणजे काय? यासाठी सकाळी एका वाटीत मोहरीचं तेल घ्यायचं, त्यात एक नाणं टाकायचं आणि त्यात आपला चेहरा बघायचा.
म्हणजे आपला चेहरा त्यात दिसायला हवा. आणि यानंतर ते तेल शनी मंदिरात जाऊन दान करावे. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव आहे, म्हणून या दिवशी शनिदेवांची आणि महादेवांची पूजा करावी, मंदिरात जावे आणि प्रदोषकाळी एक पोळी करावी आणि त्यावर मोहरीचं तेल लावायचं आहे आणि हे तेल लावल्यानंतर एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालावे. सहावी रास आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. कन्या राशीच्या लोकांनी महादेवांच्या मंदिरात जायचं आणि तिथे पूजा अर्चना वगैरे केल्यानंतर शिव चालिसा आणि शिव पंचाक्षरी स्तोत्र याचं पठण तिथे बसूनच करायचं आहे. यानंतर शनी मंदिरात जायचे, तिथे बसून शनी चालिसाचा पाठ करायचा. नसेल शक्य तर घरी केलं तरी देखील चालेल. सातवी रास आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे, म्हणून या दिवशी तूळ राशीच्या लोकांनी सायंकाळी शिव मंदिरात जायचं आहे आणि तिथे शिवपिंडीवर एकशे आठ बेलपत्र वाहायचे आहेत आणि एकशे आठ किंवा शक्य नसेल तर अकरा किंवा एकवीस पिंपळाची पाने अर्पण करायची आहे. आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी महादेवांची आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर शनिदेवांची देखील पूजा करायची आहे. तसेच अंध लोकांना, अपंग लोकांना मदत करायची आहे किंवा त्यांना काहीतरी दान करायचं आहे. किंवा बघा एखाद्या शाळेत किंवा कामाच्या ठिकाणी कर्मचारी असतात बघा, त्यांना दान केलं किंवा त्यांची काहीतरी मदत केली तरी देखील चालेल. नववी रास आहे धनु. बृहस्पती हा धनु राशीचा स्वामी आहे. यामुळे या दिवशी धनु राशीच्या लोकांनी प्रदोषकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करावे. म्हणजे पाणी आणि दूध वेगवेगळं घातलं तरी देखील चालेल किंवा दूध आणि पाणी एकत्र केलं तरी देखील चालेल. आणि तिथे पाच प्रकारच्या मिठाई ठेवायच्या आहेत. पाच प्रकारच्या म्हणजे वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. पाच वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई तिथे ठेवायच्या आहेत आणि ठेवल्यानंतर थोडा वेळ तिथेच राहू द्या, तिथेच ठेवा आणि त्यानंतर पितरांचे स्मरण करा आणि अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला आणि तिथे बसून तुम्हाला शनी चालिसाचा पाठ करायचा आहे. हे झाल्यानंतर ती मिठाई तुम्ही तिथून उचलून घेतली तरी देखील चालेल. थोडी तिथे राहू द्या आणि बाकीची तुम्ही घरी आणली प्रसाद म्हणून ग्रहण केली तरी देखील चालेल. तुमच्या आजूबाजूला कोणी लोक असतील त्यांना तुम्ही ती मिठाई प्रसाद म्हणून दिली तरी देखील चालेल. दहावी रास आहे मकर. शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून आपल्याला शनिवारी शनिदेवांची आराधना करायची असते, त्यांची उपासना करायची असते, त्यांची सेवा करायची असते. मकर राशीच्या लोकांनी प्रदोषकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करायचा, मोहरीचं तेल घ्यायचं आणि त्यात लांब वाती घ्यायच्या, दोन दोन एकत्र करायचे आणि त्यात काळे तीळ आणि काळे उडीद थोडे टाकायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा लावायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम शम शनेश्वराय नमः हा शनिदेवांचा जो मंत्र आहे त्याचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अकरावी रास आहे कुंभ. कुंभ राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. या दिवशी प्रदोषकाळी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगासमोर बसून, म्हणजे मंदिरात जायचं आहे, मंदिरात हे करायचं आहे, तिथे बसून अकरा वेळा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता बारावी आणि शेवटची रास आहे मीन. मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे आणि राहू देखील तुमच्या राशीत आहे. म्हणून मीन राशीच्या लोकांनी काळा किंवा पांढरा, तुम्हाला काळा कुत्रा दिसला किंवा पांढरा कुत्रा दिसला, दोघांपैकी एक असला तरी देखील चालेल, तर त्याला तुम्हाला भाकरी खाऊ घालायची आहे. मोहरीचं तेल त्या भाकरीला लावायचं आणि ती भाकरी त्याला खाऊ घालायची आहे तुम्हाला. आणि एक लक्षात घ्या, भाकरी ताजी हवी. प्राण्यांना कधीही शिळी भाकरी खाऊ घालू नये किंवा शिळं काही द्यायचं नाही, त्यांना जे काही द्यायचं ते ताजंच द्यायचं. आणि जे गरजू असतील त्यांना अन्नदान करा. तुम्हाला जर शिवमंदिरात शक्य असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करा किंवा घरी केलं तरी देखील चालेल. एकशे आठ वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आता हे जे काही राशीनुसार मी तुम्हाला उपाय सांगितले किंवा सेवा, तुम्ही काहीही म्हणा, जे काही असेल ते तुम्हाला करायचं आहे. हे सगळं केल्यानंतर काय होईल, तुमच्या आयुष्यात सुख येणार आहे, समृद्धी येणार आहे, साडेसातीचा प्रभाव तुमचा कमी होणार आहे. आणि तुम्हाला जर साडेसाती नसेल तर पुढे जाऊन ती येणार असेल तर ती येणार नाही, कारण साडेसाती ही आपल्यावर येत असते. म्हणून आपल्याला या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघा, या गोष्टी करून बघा राशीनुसार आणि मग मला त्याचे अनुभव सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर आणि एक सांगायचं आहे की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ काहीतरी लिहायला विसरू नका, काहीतरी तिथे टाईप करा मेसेज. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.